का पडलं ना? तसंच लावायचं मोठं. वाळू दे जरा. आता कशाला निघते जरा? वाळू दे की, कोण जातं?
हाय, हॅलो, नमस्कार. चला चला, कुणाकुणाला Suscriber वाढवायचं आहे त्यांनी एकमेकांना सपोर्ट करायला या. त्यांची ID मी इथं पिन करेल, मग त्यांना सबस्क्राईब करायला लावेन सगळ्यांना. स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा, सबस्क्राईब करा.
कुणाकुणाला सबस्क्रायबर वाढवायचं आहेत त्यांनी लवकर मेसेज करा, कमेंट करा लवकर.
अरे नाही त्यात गोष्टी. आपल्या गाडीत, आपली गाडी
तुम्ही रामोशी समाजाचे आहात का? हो, रामोशी समाजाचे आहोत आम्ही. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्ह वरती. स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा. MN काय नाव आहे? MNFSI ममसी. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
आम्ही निघालो म्हणा, बाय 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 कर मम्मीला.
चला चला, कमेंट करत राहा, करत राहा. आपलं गाव कोणतं? आमचं गाव कराड आहे. तुमचं गाव कोणतं आहे? लाईव्ह वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा. हसतंय कोण? कुणाला हसायला आलं? चला चला, पटपट सगळ्यांनी सपोर्टिव्ह चॅनल्स. कुणाकुणाला सपोर्ट करायचा एकमेकांना त्यांनी ID pin करा, ID pin करायला देऊ शकताय तुमचे.
सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. पुणे जिल्हा. ओके महादेवन. चला चला, सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करू शकताय. सपोर्टिव्ह चॅनल्स कोण कोण आहेत, येऊ शकता इथं. ID pin करेल मी. हाय पूजा ताई, नमस्कार. नमस्कार दादा. सत्यजित दादा नमस्कार. कसे आहात ताई? मी मस्त आहे, मजेत आहे. तुम्ही कसे आहात? खूप दिवसातून लाईव्ह घेतले दादा मी आज. मला वाटतं दिवाळीच्या आधी का काहीतरी घेतलं होतं, त्याच्यावर आत्ता घेतले लाईव्ह. मी पण एकदम मजेत. बर. मग अजून काय चाललंय दादा? मी पण आज खूप दिवसांनी यूट्यूब बघितलं. होय काय? बर. सबस्क्रायबर कमीच व्हायला लागलेत लाईव्हला आल्यानंतर, म्हणून मला लाईव्हला येऊच वाटेना झालंय. कोंबडा की कोंबडी मस्त सांगितली ताई ओळख. ओळख हो. मला की नाही ती ओळख मला माझ्या आजीनं सांगितलेली. त्यावरून मी आणखीन एक ओळख आहे बरं का. आणखीन एक ओळख आहे, त्यावरून पण समजतंय. आणि बरोबर मी का नाही एकदा ट्राय केलेलं सुरुवातीला आजीनं सांगितल्याप्रमाणे आणि खरोखरच ते कोंबडा कोंबडा होता मोठं झाल्यानंतर मी पाहिल्या. बरोबर आहे ती माहिती. नानाला ओळखता का? हाय सिस्टर, गुड इव्हिनिंग. चहा झाला काय सिस्टर? प्रफुल्ल धनवडे. हॅलो दादा, नमस्कार. स्वागत आहे प्रफुल्ल दादा तुमचं. नानाला ओळखतात का? नानाला ओळखतात का? कुठले नाना? MM नाना?
MM नानाला ओळखतो की आम्ही. आमच्या एका चॅनलवरती त्यांची मुलाखत पण टाकलेली आहे आम्ही. हाय सत्यजित दादा भाऊ, गुड मॉर्निंगच म्हणत्या. गुड इव्हिनिंग. चहा झाला काय? चहा नाही झालेला दादा माझा. प्रफुल्ल दादा, सत्यजित दादा नमस्कार बोलतायत. सिस्टर, तुमची तब्येत कशी आहे आणि घरचे सगळे कसे आहेत? माझी तब्येत खूप मस्त आहे आणि घरचे पण खूप छान आहेत. ताई, गावरान कोंबडा आणि रर कोंबडं ओळखता येते का? RR कोंब म्हणजे काय? काय म्हणताय दादा? काय बोलताय दादा, मला सांगा जरा एक्सप्लेन करून व्यवस्थित. माझ्याकडे जेवढं कोंबडा कोंबडे आहेत का नाही, त्यातलंच मला काही समजतं. दुसऱ्या कुठल्या जातीचं कोंबड्यांचं समजत नाही. मग कुठं दिसत नाही भाऊ? कुठे दिसत नाही भाऊ? हो, ओळखते मी त्यांना, MM नानांना. माझ्या दिराचं चॅनल आहे की नाही, त्या चॅनलवरती त्यांची मुलाखत पण टाकलेली आहे आम्ही MM नानांची. 2 वेळा टाकलेली आहे मुलाखत वेगवेगळ्या टॉपिकवरती. RR आणि गावरान ओळखता का म्हटलंय. मला एवढं काही नाही माहिती. माझ्याकडे जशा म्हणजे गावरान कोंबडी आहेत की नाही देशी, त्या कोंबडींचंच फक्त मला समजतं. दुसऱ्या दुसऱ्या कोंबड्यांचं नाही मला काही ओळखता येत असं. आजच बघितलं दादा यूट्यूब मी. मोहन मदने. गावरान कोंबडा हा कोंबड्यातील प्रकार आहे. हम्म. असेल की, पण माझ्याकडं की नाही देशी कोंबड्या आहेत, त्याचंच मला माहिती आहे, त्याचंच समजतं मला. दौलत नाना शितोळे. हम्म. दत्तात्रय दादा, मी नाव ऐकून आहे त्यांचं, म्हणजे असं काही जास्त ओळखत नाही मी त्यांना. MM नानांना ओळखते मी. जय मल्हार क्रांती सेना.
क्या बोलती पब्लिक, <laughs> क्या बोलती कंपनी. हसताय ना, हसायलाच पाहिजे. चे अध्यक्ष आहे. होय काय? मला नाही काय एवढं माहिती. बोला सगळे पटपट, लाईक करा झटपट. <laughs> कोण बोले ना पण झालंय. बरं चालतंय, मस्त आहे तुमचं चॅनल. होय का, मस्त आहे. सबस्क्राईब केलं का चॅनलला आमच्या? सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तुमचंही चॅनल असेल तर मला सांगा, मी पण सपोर्ट करेन तुमच्या चॅनलला. करतो. बर, तुमचं पण चॅनल आहे का? असेल तर सांगा, मी पण सबस्क्राईब करेन तुमच्या चॅनलला.
केलं बरं का पाहुणे बाई, पाहुणे बाई. Thank you so much subscribe केल्याबद्दल दत्तात्रय दादा. असंच सपोर्ट करत राहा.